श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सदाशिवनगर 52वा गळीत हंगाम शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सोमनाथ खंडागडे यांच्याकडून. सदाशिवनगर येथील श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सदाशिवनगर सन 2025-26चा 52वा ऊस गळीत हंगाम शुभारंभाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, सौ नंदिनी देवी विजयसिंह मोहिते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विधिवत काटा व बैलगाडीची पूजा या मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आली. श्री सत्यनारायण महापूजा कारखान्याचे संचालक श्री बाळासाहेब माने व सौ अरुणा माने या उभयतांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. तसेच यावेळी ऊस व वाहतूक बैलगाडी मुकादम व ऊस उत्पादक सभासद यांचा सन्मान चेअरमन यांच्या हस्ते करण्यात आला. या गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील व कैलासवासी अक्कासाहेब, कैलासवासी पप्पासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म TV news.